नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. मंडळी, मी आज ब्लॉग व्हिडिओ बनवत आहे. <clears throat> Blog video बनवायचं कारण म्हणजे तुम्ही तुम्ही सगळ्यांनी लाईव्हला मला कमेंट केली होती की ताई ब्लॉग व्हिडिओ बनवा, ब्लॉ ब्लॉग व्हिडिओ बनवा. तर मग मी आज ठरवलं की ब्लॉग व्हिडिओ बनवायचा. आणि यूट्यूबवरती यायचं कारण म्हणजे घरची परिस्थितीच आहे तशी. आणि मी यूट्यूबवरती खूप गृहिणींना बघितलं आहे यूट्यूबवरती, ते यूट्यूबवरती काम करून खूप पुढं पण गेलेत. तर मग मी पण विचार केला, मी पण का मी का नाही जाऊ शकत, मी पण जाऊ शकते जर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असला तर. <clears throat> तर मी आज तुम्हाला माझ्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मी माझी ओळख करून देणार आहे. तर लाईव्हला जे जे मला बघतात ते मला ओळखतात, पण काही अजून आपली यूट्यूब फॅमिली आहे ती मला अजून ओळखत नाही. तर मी आज तुम्हाला माझं नाव सांगणार आहे. तर मी स्वाती काजळे आणि मला दोन मुलं आहेत आणि एक मुलगा शाळेत गेला आणि एक मुलगी घरी आहे आणि मिस्टर कंपनीमध्ये कामाला गेलेत. तसं आम्ही चौघंजणं राहतो. <clears throat> आणि याच्या आधी पण मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत होते, पण ते दोन हजार बावीस का दोन हजार एकवीसमध्ये मी बनवत होते, पण ते पण व्हिडिओ खूप चांगले चालत होते. पण काही दिवसांनंतर माझा मोबाईलच फुटला होता, त्याच्यामुळं मला नंतर व्हिडिओ बनवताना नाही आले. आणि मग त्याच्यानंतर परत मी सात आठ महिन्याच्या नंतर मी ते मोबाईल परत रिपेअर केला होता, पण तोपर्यंत ती I D बंद झाली होती, चालत नव्हती. मग त्याच्यानंतर मला परत एक ते मोबाईल तेवढा चांगला नव्हता म्हणून मी त्याच्यामध्ये परत चालू नव्हतं केलं, कारण मला नवीन मोबाईल घेऊन नवीन मोबाईलमध्येच काम करायचं होतं यूट्यूबवरती म्हणून. मग त्याच्यानंतर मग मी मला आत्ता मोबाईल भेटला आहे, एक दोन वर्षानंतर मला मोबाईल भेटला आहे. तर मग मी आता ठरवलं की यूट्यूबवरती चांगलं काम करायचं आणि माझ्या फॅमिलीसाठी काहीतरी करून दाखवायचं आहे मला, मिस्टर मिस्टरांना पण काहीतरी हातभार लावायचा आहे असं ठरवलं मी. तर आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ तुम्ही सगळेजण नक्की बघा. आणि मला एवढं ब्लॉग व्हिडिओ बनवता येत नाही, तरी पण मी असं बनवायचा प्रयत्न करत आहे आणि प्रयत्न करत राहणार. तर तुम्ही सगळेजण मला असं सपोर्ट करत राहावा आणि व्हिडिओ जर आवड आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि माझी लाईव्ह पण असते पाच वाजता, मी लाईव्हला पण येत असते, पाच वाजता येते. तर नमस्कार मंडळी, बाय बाय. <clears throat>